संस्था व व्यंकटेश कोऑपरेटिव्ह बँकेच्या पदाचा गैरवापर करत स्वतःच्या लाभासाठी बनावट कर्ज खाते तयार करत चौदा लाखांचं कर्ज आपल्या बनावट स्वाक्षरीद्वारे काढण्यात आल्याची तक्रार उपशिक्षक विलास पगार यांनी दाखल केली आहे. त्यावरून कॅम्प पोलिसांनी माजी मंत्री प्रशांत हिरे, माजी खासदार डॉक्टर अपूर्व हिरे व अद्वय हिरे यांच्यासह इतरांविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. माजी आमदार अपूर्व हिरे भाजपवासी होण्याच्या तयारीत असतानाच हा गुन्हा दाखल झाल्यानं राजकीय वर्तुळात उलटसुलट चर्चेला उधाण आलंय. कॅम्प भागात वास्तव्यास असलेल्या व सद्यस्थितीत सुरगाणा येथील नूतन विद्या मंदिरात उपशिक्षक म्हणून कार्यरत असलेल्या विलास दिगंबर पगार यांनी कॅम्प पोलीस ठाण्यात दाखल केलेल्या फिर्यादीत व्यंकटेश बँकेतून सात लाखांचं कर्ज आपण दोन हजार बावीस मध्ये काढलं होतं. या कर्जाचे किती हप्ते भरले व कर्ज बाकी आहे याची माहिती घेण्यासाठी दोन हजार चोवीस मध्ये बँकेत चौकशी केली असता दोन कर्ज खाते असल्याची माहिती मिळाली. मात्र एकच कर्ज काढले असताना दोन कर्ज खाते कोणते याची माहिती मागितली असता ती बँकेनं देण्यास नकार दिली. त्यामुळे उपनिबंधकांकडे तक्रार केली असता एक कर्ज खाते सात लाखाचं व दुसरे चौदा लाखाचं असल्याचं दिसून आले. चौदा लाखाचं हे कर्ज प्रकरण अठ्ठावीस मार्च दोन हजार अठरा रोजी केले गेले. यासाठी कुठलंही तारण नव्हतं. कर्ज मंजुरी व खात्यात कर्ज रक्कम एकाच दिवशी जमा झाली. धनादेशवर आपल्या बनावट स्वाक्षरीद्वारे ही रक्कम तिघांच्या नावावर वर्ग केली गेली. या कर्जफेडीसाठी आपल्याला कुठलीही नोटीस बँकेनं दिली नाही. या बनावट कर्ज खात्यासंदर्भात उपनिबंधकांकडे तक्रार दाखल केल्यानंतर आपल्या नावावर काढलेले कर्ज एकरकमी खात्यावर भरण्यात आले आहे. आपल्या संमतीशिवाय आपले बनावट कर्ज खाते काढले व कर्ज मंजूर करत रकमेचा स्वतःच्या फायद्यासाठी प्रशांत हिरे, अपूर्व हिरे व अद्वय हिरे यांनी स्वतःच्या फायद्यासाठी कर्ज वाटपाचा नियम धाब्यावर बसवून वापर केला आहे. तसेच चोवीस शिक्षक व सेवकांच्या नावावर देखील बनावट कर्ज काढले असल्याचं विलास पगार यांनी दाखल केलेल्या तक्रारीत नमूद केल्यानं पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे.
मी महात्मा गांधी विद्या मंदिर या शिक्षण संस्थेत शिक्षक म्हणून कार्यरत आहे. संस्थेच्या संलग्न असलेले Shri Venkatesh cooperative bank market yard या बँकेत माझं खातं आहे. या खात्यावर रुपये चौदा लाख रुपये संचालक मंडळ यांनी बोगस सह्या करून काढलेलं आहे. याबाबत मला माहिती मिळाली होती. ते माहितीच्या आधारे मी त्यांना विचारणा केली, त्यांनी मला माहिती दिली नाही. त्यानंतर मी जिल्हा उपनिबंधक यांच्याकडे अर्ज केला. त्यांच्या माध्यमातून मला माहिती मिळाली. त्या कर्ज अर्जावर माझ्या सह्या नाहीत, त्या चेकवर माझ्या सह्या नाहीत, हे कर्ज विनातारण आहे. आणि ज्या ज्या वेळेस एन पी झालं त्यावेळेस मला साधी नोटीस देखील आली नाही. म्हणजे हे कर्ज पूर्णपणे बनावट खोटं आहे. आणि या ठिकाणी संचालक मंडळाने स्वतःच्या अधिकारात शिक्षण संस्थेचा व बँकेचा पदांचा गैरवापर करून हे कर्ज काढलेलं आहे. माझ्यासह इन इतर अनेक कर्मचाऱ्यांच्या नावाने हे कर्ज देखील काढलेलं आहे. कर्मवीर भाऊसाहेब हिरे पतसंस्था, महिला, नाशिक जिल्हा महिला बँक या ठिकाणी अशाच कर्ज काढल्याची मला शंका आहे. याबाबत मी लेखी तक्रार देखील संबंधित विभागांना दिलेली आहे.
मी कॅम्प पोलीस स्टेशनमध्ये अ, संस्थे अ, म्हणजे बँकेचे चेअरमन जे आहेत अ, प्रशांत व्यंकट सॉरी अद्वय प्रशांत हिरे, व्यंकट अ, स- अ, अद्वय प्रशांत हिरे, त्याच्यानंतर अ, प्रशांत व्यंकटराव हिरे आणि अपूर्व प्रशांत हिरे व इतर अशांवर मी एफ आय आर दाखल केलेली आहे.
काय मग?
याच्यात माझं जे बनावट कर्ज यांनी काढलं असेल त्यांची सखोल चौकशी होऊन दोषींवर कडक कारवाई व्हावी. कुठल्याही राजकीय दबावाचा बळी न पडता पोलीस डिपार्टमेंटने संपूर्ण सखोल चौकशी करून अ, योग्य ती कारवाई करावी, ही त्यांना माझी नम्र विनंती राहील.